राज्यात आंबेडकरी चळवळ संपवायला निघालेल्या आणि आंबेडकरी नेते आणि कार्यकर्ते यांचं आयुष्य आणि अस्तित्व संपवायला निघालेल्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचंच अस्तित्व या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संपलं. त्याचबरोबर आंबेडकरी नेत्यांना आणि आंबेडकरी कार्यकर्त्यांना क्षुल्लक समजून त्यांना बर्बाद करणाऱ्या 56 राज्यातील चमकोगिरी राजकीय नेत्यांना या निवडणुकीमध्ये पराभवाची धूळ चारली आणि 2009मध्ये भीमा कोरेगावला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस संपवण्याची जी आंबेडकरवाद्यांनी प्रतिज्ञा घेतली होती ती प्रतिज्ञा आज पूर्ण झाली. धैर्य, सातत्य आणि प्रयत्न याच्या बळावर आंबेडकरी कार्यकर्ते आणि आंबेडकरी जनतेने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जी पराभवाची धूळ चारली त्याबद्दल संपूर्ण आंबेडकरी जनतेचं आणि आंबेडकरी कार्यकर्त्यांचं, आंबेडकरी जनतेचा मुलगा म्हणून मी मनापासून धन्यवाद देतो आणि आंबेडकरी जनतेचं कौतुक करतो. राज्यामध्ये 90 विधानसभा मतदारसंघामध्ये आंबेडकर जनतेने समर्थित केलेल्या आणि पुरस्कृत केलेल्या अपक्ष उमेदवारांनी जेवढी मतं काढली त्या मतानुसार काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा तेवढ्याच मतांनी किंवा त्यापेक्षा कमी मतांनी पराभव झाला. त्यामुळं हा जो पराभव आहे हा पराभव आंबेडकरी जनतेने घेतलेला राजकीय बदला आहे आणि या बदल्याचं कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी आंबेडकरी नेत्यांना संपवून आंबेडकरी जनतेला ग्रँटेबल ठेवलं. आमच्या निळ्या झेंड्याला तुम्ही निवडणुकीमध्ये एनर्जी मानलं आणि बाजारात जाऊन निळे झेंडे आणि निळे गमछे विकत घेतले आणि ते तुमच्या बाडोतली लोकांच्या गळ्यामध्ये टाकले, परंतु निवडणुकीनंतर तुम्ही निळ्या झेंड्याची ॲलर्जी मानता आणि तुम्ही आत्तापर्यंत आंबेडकरी जनतेचा जो छळ केला त्या छळाचा परिपाक म्हणून तुम्हाला हे पांग इथंच फेडावं लागलं. या पुढच्या काळात जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पुन्हा जर उभं राहायचं असेल तर त्यांनी पुन्हा एकदा आमच्यासारख्या आंबेडकरी नेत्यांच्या कडे विनवणी करावी, आंबेडकरी जनतेकडे विनवणी करावी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाच्या लढ्याला पुन्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस प्रतिबंध करणार नाहीत किंवा रोखण्याचा प्रयत्न करणार नाहीत याची ग्वाही द्यावी. तर परिवर्तनाच्या या लढाईमध्ये आंबेडकरी जनता आणि आंबेडकरी नेते हे काँग्रेस राष्ट्रवादीला साथ देतील, अन्यथा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला याच अवस्थेत यापुढचा काळ बघावा लागेल.